लोकतंत्र की पहली ताकत है हमारा मतदान।
जिम्मेदार यहाँ हर नागरिक की, यही तो है पहचान।
मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। हम भारत को नतमस्तक है, हम योद्धा के दो हस्तक हैं, हम भारत भाग्य विधाता है, हम भारत के मतदाता है। ओ मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए।
भाव की ऊर्जा में रता ये भारत,
लोकतंत्र में सजा ये भारत।
सबसे बड़ा त्योहार हमारा,
यही कर्तव्य अधिकार हमारा।
मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। ना पक्षपात ना धर्म जाति ना कोई स्वार्थ ना भेदभाव, हम भारत के मतदाता हैं, हम भारत के निर्माता हैं। मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए।
कई सुरों से सजा ये जनमन,
कई रंगों से बना तिरंगा,
कई बोलियां कई भाषाएं,
एक सूत्र में बंधी आशाएं।
मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। एक लक्ष्य है भारत के निर्माण का, एक वचन है सर्वधर्म सम्मान का, सर्वगुण भारत के संविधान का, वासुदेव कुटुंब के अभिमान का। मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में।
घालावा आणि जेवणाआधी आणि जेवणानंतर स्वच्छ हात धुवावे. आमच्या बाईने सांगितले की शाळेत रोज अंघोळ करूनच यायचे. आमच्या शाळेत तर हात धुवा दिवस देखील राबवला गेला होता.
शाब्बास, हुशार आहे पोरी तू. काय भागे, तुया परीस ती लहान पोर तरी बरी, तिला आपला गाव स्वच्छ करायचं हाय आणि तू असा माझ्या घरासमोर कचरा आणून टाकतेस.
काय रखमे, माया वाटे जाऊ नको.
नाही तर का, नाही तर का, का करशील व तू? नाही तुझ्या तंगड्या तोडून तुझ्या हातात दिलं ना तर नाव नाही सांगणार रखमा म्हणून.
गप्पा दोघी बी. तू न तू न समजा तिचा पाय तोडला तर तू भरून देशील का? भरून देशील का बोल. अन भागे, तू तर त्या दुकानवाल्याची बायको आहेस ना, तुझ्याकडे त्या पायाला लावासाठी एवढा पैसा आहे का?
नाही हाय, नाही हाय.
तर मग मी का सांगतो ते ऐक. महात्मा
हा गांधी.
अव तुले महात्मा गांधी ठाव आहे, पण म्या सांगतो ते महात्मा ज्योतिबा फुले आहेत. ते महान समाजसुधारक होते. त्यांच्यामुळे गावातल्या समद्या बाया शिकल्या आणि शिक्षित झाल्या.
पण स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायला नाही ना शिकल्या.
डॉक्टरीनबाई नमस्कार. तुम्ही येता कशा का म्हणतो मी?
नमस्कार.
नमस्कार डॉक्टरीनबाई.
नमस्कार डॉक्टरीनबाई.
नमस्कार. काय चर्चा सुरू होत्या तर मग?
अव आम्ही या गावाच्या स्वच्छतेबद्दल बोलत होतो.
अरे वा, पण आपल्या वैयक्तिक स्वच्छतेचे काय?
हे वैयक्तिक स्वच्छता म्हणजे नेमकं काय?
आपण लिहायला वाचायला शिकलो, पण आजही स्त्रिया स्वतःच्या आरोग्याची हवी तशी काळजी घेत नाही. दवाखान्यात जायला टाळाटाळ करतात आणि सगळं दुखणं आपल्या अंगावर काढतात.
वय वय.
पण डॉक्टरीन बाई, या येडी तुम्ही येतं कशा का म्हणतो मी?
सरपंच बाई, तुम्ही आता ज्या महान समाज सुधारकाबद्दल बोलत होत्या त्यांच्या कार्याचा कधीही विसर पडू नये म्हणूनच तर सरकारने त्यांच्या नावाने महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना सुरू केलेली आहे.
आता महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही कोणती योजना आहे?
महा तेच तर सांगायला मला तुम्हाला भेटायचं होतं. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना ही महाराष्ट्र शासनाची प्रमुख आरोग्य विमा योजना आहे. ही सेवा तुम्हा गावकऱ्यांना फुकट देण्यात येणार आहे.
म्हणजे आता आपल्याला दवाखान्याचा खर्च लागणार नाही?
होय, तुमच्या शस्त्रक्रिया आणि उपचार हे मोफत होतील.
मग हा सारा खर्च कोण कराल?
आयुष्यमान भारत प्रधानमंत्री योजना हा हा पैसा भरते स्टेट हेल्थ इन्शुरन्स सोसायटी आहे.
वय वय.
या विमा योजनेत हृदयरोग, हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी शस्त्रक्रिया, critical care, E N T शस्त्रक्रिया, नेत्ररोग शस्त्रक्रिया, स्त्रीरोग शस्त्रक्रिया, न्यूरोसर्जरी, प्लास्टिक सर्जरी इत्यादी अनेक शस्त्रक्रिया उपलब्ध आहेत.
ही योजना कोणासाठी आहे?
या योजनेचा लाभ पिवळे रेशन कार्ड, अंत्योदय अन्नपूर्णा कार्ड, अन्न योजना कार्ड आणि केशरी रेशन कार्ड धारण केलेल्या कुटुंबियांना आहे.
खरंच डॉक्टर बाई, तुम्ही ना तर लय महत्वाची माहिती दिली.
समजलं दोघी मिले?
हो सरपंच बाई, आता आपण आपला गाव स्वच्छ ठेवू. मी एक सांगू का रखमा तुला, तू या घरी ती- मीनच कचरा फेकला होता, पण मी बी आता कधी करणार नाही आणि आपला झगडा हा गावासाठी बंद.
वा, खूप समजदार आहात दोघी पण. आता आपला गाव स्वच्छ आणि सुंदर बनवा आणि आपल्या गावकरी मंडळींसाठी या सरकारच्या योजना योजना राबवा.
सरक, सरक, सरक.
तेव्हाच तर आपलं गाव समजा एक नंबर होईल.
सरक, सरक.
हो सरपंच बाई, आपला गाव एकच नंबर.
एक सूत्र में बंधी आशाएं.
मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए. मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में. एक लक्ष्य है भारत के निर्माण का, एक वचन है सर्वधर्म सम्मान का, सर्वगुण भारत के संविधान का.
वास्ते कुटुंब के अभिमान का. मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए. मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में. मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में. मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में.
जिसमें ना हो कोई खोट, तभी तो बढ़ेगा ये देवास हमारा बिना कोई रोक टोक. जब निकलोगे और दोगे अपना वोट.
जब निकलोगे और दोगे अपना वोट.